नमस्कार, मी मुसामुल्ला, पोलीस टाईम्स न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कै रुपेश चौगुले सर यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. पिंपळगाव खुर्द, तालुका कागल येथे कैलासवासी रुपेश चौगुले सर यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कै रुपेश चौगुले सर यांच्या पुण्यस्मरण दिवशी गेली 2 वर्ष समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन कै रुपेश चौगुले सर यांच्या आठवणींना जणू उजाळाच दिला जातोय. याही वर्षी रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सदर रक्तदान शिबिरादरम्यान 25 पिशव्या रक्तसंकलन करण्यात आले, तर 38 लोकांची मोफत आरोग्य तपासणीही करण्यात आली. यावेळी माहिती देताना अविनाश चौगुले यांनी सांगितले, रुपेश चौगुले यांच्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त जे समाजोपयोगी कार्यक्रम घेतले जातात, ही रुपेशला जणू श्रद्धांजलीच आहे. यावेळी चौगुले व आकुर्डे परिवार, संयुक्त मातंग समाज, पिंपळगाव स्पोर्ट्स, दगडी कट्टा व रुपेश प्रेमी उपस्थित होते.